2024च्या लोकसभा निवडणुका निवडणूक आयोगाने जाहीर केल्या असून 19 ते 1 जून या 7 टप्प्यात निवडणुका पार पडल्यानंतर 4 जून रोजी निवडणुकांचा निकाल जाहीर होणार आहे. या निवडणुकींच्या पहिल्या टप्प्यात नागपूर जिल्ह्यातील रामटेक लोकसभा मतदारसंघावर सर्व पक्षांचे लक्ष लागून आहे. सध्या पक्ष बदलून एकनाथ शिंदे शिवसेनेत दाखल झालेल्या रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या खासदार कृपाल तुमाने विजय मिळवण्याच्या तयारीत आहे. भाजपही ही जागा कोणत्याही परिस्थितीत सोडण्याच्या मनस्थितीत दिसत नाही. मागील पराभव विसरून काँग्रेस पक्षही पूर्ण ताकदीने निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास उत्सुक आहे. शिवसेनेचे उद्धव ठाकरेही कृपाल तुमाने यांच्या बंडखोरीचा वचपा काढण्यास आतुर दिसत आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी पार्टी, वंचित आघाडीसह इतर अनेक पक्षही आपले उमेदवार उभे करून विजयासाठी उत्सुक आहेत. 2014 आणि 2019 मध्ये दोनदा खासदार झालेले कृपाल तुमाने यांना त्यांच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीत कोणतेही उल्लेखनीय काम न करता आल्याने मतदारांमध्ये प्रचंड नाराजी आहे. तसेच शिवसेना विरोधातील बंडखोरी आणि शिंदे यांनी शिवसेनेत प्रवेश करण्याची किंमत त्यांना या निवडणुकीत चुकवावी लागू शकते. भारतीय जनता पक्ष आपला दावा सोडायला तयार नाही. 2019च्या निवडणुका भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेने एकत्रितपणे लढल्या होत्या. या निवडणुकीत उद्धव ठाकरेंपासून फारकत घेतल्याने आणि शिंदे यांच्या शिवसेनेचा जनाधार नगण्य असल्याने यावेळी भारतीय जनता पक्ष आपले उमेदवार उभे करण्याच्या मनस्थितीत आहे, ज्याची अंतर्गत तयारी ही जोरात सुरू असल्याने भारतीय जनता पक्ष काँग्रेसचे आमदार राजू पारवे यांना भाजपमध्ये आणून त्यांना रामटेकमधून उमेदवारी देऊ शकते किंवा सुधीर पारवे, अरविंद गजबे किंवा दीपक कटारे असे तरुण आणि नवीन उदयास येत असलेल्या चेहऱ्यांना भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी दिली जाऊ शकते, अशा चर्चा रंगत आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून उत्तम कापसे यांचे नाव जवळपास निश्चित करण्यात आले आहे. काँग्रेसकडून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रश्मी बर्वे या पहिल्या क्रमांकावर आहेत, तर 2019चे पराभूत उमेदवार किशोर गजभिये यांचे नाव दुसऱ्या क्रमांकावर आहे, ज्यामध्ये रश्मी बर्वे काँग्रेसच्या उमेदवार होणार हे जवळपास निश्चित झालंय. रामटेक लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या मागील निवडणुकींच्या निकालावर नजर टाकल्यास हिंदू दलित कृपाल तुमाने दोनदा विजयी झाले आहेत. तसेच सर्वच पक्ष हिंदू दलित उमेदवार उभे करण्याच्या मनस्थितीत आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्ष काँग्रेसमधून राजू पारवे यांना आयात करू शकतो किंवा सुधीर पारवे, दीपक कटारे यांच्यावर नवे चेहरे म्हणून डाव लावू शकतो. दरम्यान रश्मी बर्वे या काँग्रेस पक्षातून निश्चित मानल्या जात आहे. सध्या सर्वच पक्ष आपापल्या मित्रपक्षांसोबत निवडणूक समीकरणे करण्यात व्यस्त आहेत. रामटेक लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा होताच निवडणूक प्रचाराला सुरुवात होण्याची शक्यता आहे. राष्ट्रनिर्माण न्यूजकरिता रामटेकवरून जिल्हा प्रतिनिधी राकेश मर्जीवे यांची रिपोर्ट.